अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर तुम्हाला मी आज एक लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नंबर म्हणजे हा एक नंबर सांगणार आहे जी तुम्हाला नोटाच्या बंडलवर लिहायचा आहे. हा नंबर तुम्हाला दहा रुपयाच्या, वीस रुपयाच्या, पन्नास रुपयाच्या, शंभर रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या नोटावर लिहिला तरीही चालेल, परंतु इथं आपल्याला दहा रुपयाच्या एकवीस नोटा पाहिजे. म्हणजे कुठल्याही तुम्ही एकवीस नोटा घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा एक बंडल हा बनवायचा आहे. तर हा बंडल म्हणजे हा नोटांचा बंडल का बनवायचा आहे, तर तुमच्याकडं पैसा येत नाही किंवा आला तर पैसा तो टिकत नाही. तर हा पैसा टिकण्यासाठी आणि तो पैसा वाढण्यासाठी हा आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नंबर त्या बंडलवर लिहायचा आहे. तर तुम्ही म्हणताल की लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नंबर लिहिल्यावर खरंच पैसा टिकतो का? असं केल्यानंतर तर कुणीही अट्रॅक्शन हा नंबर लिहू शकतो. तर कसं आहे, मला पण वाटतं हे खरं आहे, कारण कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. असं जर झालं असतं तर कुणीही नोटाच्या बंडलवर नंबर लिहिला असता, तो कपाटात ठेवला असता आणि पैसे हे वाढायची वाट बघितली असते. परंतु काय करणार, तुम्हाला पण अशाच गोष्टी आवडतात ज्यावर कष्टाशिवाय पर्याय नसतो आणि त्या तुम्हाला ऐकायला पण छान वाटतात आणि तुम्हाला वाटतं की पैसे किंवा कष्ट न करता पैसे मिळावे, पण तसं काही नसतं. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, फक्त नशिबाची साथ पाहिजे म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो. तर माझा पण ह्या बाबतीत विश्वास नाही, परंतु तुम्हाला ह्या गोष्टी आवडतात म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला दहा रुपयाच्या ह्या एकवीस नोटा घ्यायच्या आहेत. तर एकवीस नोटा घेतल्यानंतर आपल्याला इथं हिरवा पेन घ्यायचा आहे आणि हिरव्या पेनाने आपल्याला त्या दहा रुपयाच्या फक्त वरच्याच नोटावर लिहायच्या. बावीस अकरा बावीस हा नंबर वरच्या दहा रुपयाच्या नोटावर वरच्या कोपऱ्यात लिहायचा आहे. बावीस अकरा बावीस two two one one two two हा नंबर आपल्याला दहा रुपयाच्या फक्त वरच्याच कोपऱ्यात आणि एकाच नोटावर लिहायचा आहे आणि तो बंडल आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. आणि दुसरा जर तुम्हाला पैसा आला असेल तर तुम्ही त्या दहा रुपयाच्या नोटावर ठेवू शकता दुसरा पैसा आल्यानंतर. आणि तुम्हाला जर पैसा काढायचा असेल तर ज्या नोटावर लिहिलं त्याच्या खालचा तुम्ही पैसा घेऊ शकता, परंतु त्याच्यामुळे सांगितलं तुम्ही दहा रुपयाच्या नोटा घ्या, कारण जास्त रुपयाच्या जर नोटा घेतल्या तुम्हाला काही अडचण आली असली तर तुम्ही त्यातून कमी करू शकता. परंतु दहा रुपयाच्या जर नोटा घेतल्या आणि त्या किती एकवीस घेतल्या तर दोनशे दहा रुपये होतात, त्यामुळे त्यातून तुम्हाला पैसे खर्च करायची गरज लागणार नाही. म्हणून तुम्ही शक्यतो दहा ते वीस रुपयाच्या नोटा घेतल्या तरीही चालतील. तर हा law of law of attraction, attraction म्हणजे काय तर खेचून घेणे. तर हा लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नंबर पैसा हा खेचून घेतो, म्हणून हा नंबर आपण नोटावर लिहा आणि कष्ट करा, कष्टाला पर्याय नाही. म्हणून आणि हे म्हणते नशिबावरून आपल्याला जे काय आपल्या नशिबात असतं ते स्वामी महाराज आपल्याला देतात. त्याचबरोबर तुम्ही सेवा करा. आता सेवेचे खूप फळ आहे, गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वामी करा सेवा करा. सेवा केली तर स्वामी महाराज तुम्हाला तुमच्या नशिबात नाही ते पण देऊ शकतात. त्यामुळं लॉ ऑफ अट्रॅक्शन तर लिहाच, पण सेवाही करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.